नक्की काय घडलं, कुठं बिघडलं हे समजून घेऊया. आपल्यासोबत आहेत ॲड.विजय कुऱ्हाडे. नक्की काय घडलं ते त्यांच्याकडूनच समजून घेऊया. सर नमस्कार.
नमस्कार.
सर, असं काय नक्की घडलं की तुम्ही पहिल्यांदा शरद पवार गटाकडे होते, शरद पवार साहेबांच्या राज्यात झालेल्या सभांना तुम्ही प्रत्येक ठिकाणी उपस्थित राहिले, तालुकाभर तुम्ही शरद पवार गटाचा प्रचार केला गेला आणि अचानक आता तुम्ही 2 दिवसात अजितदादा गटाकडे गेलात, काय घडलं नक्की, काय सांगाल?
अण्णा, खरं तर आपण राज्यामध्ये स्थित्यंतर पाहिली आणि ज्यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेबांना जो काही पक्ष साहेबांनी उभा केला तो फुटला आणि दोन गट त्यामध्ये तयार झाले. त्यामध्ये आम्ही पहिल्या दिवसापासून शरदचंद्रजी पवार साहेबांच्या सोबत त्या विचारासोबत राहिलो आणि सातत्यानं तालुक्यामध्ये सुरेशभाऊ असेल, मी असेल, आम्ही या संदर्भामध्ये नेत्यांना बोलत होतो की आपण पवार साहेबांसोबत जायला पाहिजे, तिकडनं आपल्याला त्याचा फायदा आहे किंवा एक पवार साहेबांच्या उतरत्या वयामध्ये आपल्याला त्या सगळ्यांसोबत राहावं लागेल. आता ह्या सगळ्याच पार्श्वभूमीवर तालुक्यामध्ये, राज्यामध्ये अनेक घडामोडी, अनेक कार्यकर्त्यांचा संभ्रम होता की हे दोन पक्ष एक होतील, हे विभाजन राहणार नाही असं वाटायचं. पण आम्ही पवार साहेबांबरोबर ठाम होतो आणि आत्ता लोकसभेची निवडणूक सुरू झाली आणि जे काही बदल या सगळ्या मतदारसंघामध्ये कार्यकर्त्यामध्ये व्हायला लागले की आपल्याला पवारसाहेबांसोबत जायचं आहे, महाविकास आघाडीसोबत जायचं आहे, काही लोक म्हणजे महायुतीसोबत जायचं आहे आणि आमदार साहेबांनी भूमिका स्पष्ट केली आणि अजितदादांबरोबर राहण्याचा निर्णय घेतला. आता मी वैयक्तिकशः त्यांना अनेकदा सांगितलं की आपल्याला पवारसाहेबांसोबत राहावं लागेल, पण त्यांनी माझ्यापुढे काही प्रश्न मांडले की समजा मी पवारसाहेबांसोबत राहिलो आणि आमदार म्हणून या तालुक्यामध्ये राहिलो तर आपल्याला किती निधी आणता येईल? त्याचं उत्तर होतं शून्य निधी किंवा फार कमी. दादांकडे आपण गेलो, दादांनी आपलं चिलेवाडीचा पाण्याचा प्रश्न मार्गी लावला आहे, 100 कोटी रुपये सुप्रमादेला मिळाले, आता मंजूर झाली. तुमचा बेला प्रादेशिक पाण्यात 97 कोटी योजना मंजूर झाली. तुमच्या किल्ले शिवनेरीचा परिसर, अष्टविनायकचे रस्ते, सगळे हॅमचे रस्ते, तुमच्या आदिवासी भागातले रस्ते, जवळजवळ 500-600 कोटी रुपयाचा निधी दादांनी आमदार साहेबांना दिला. आता इतकं दिलं जर आपण जर त्यांच्याकडे गेलो नाही आणि भाजप, शिवसेना, शिंदेगट आणि अजितदादा यांना पुन्हा सरकार म्हणून ज्यावेळी काही मतं मागायची त्यावेळी त्यांच्या मर्जीतल्या आमदारांना ते नक्कीच निधी जास्त प्रमाणात देतात आणि विकासाला चालना दिली की लोकांमध्ये त्यावेळी सहानुभूती निर्माण होते.
मग आमदार साहेबांनी विकासाचा मार्ग निवडला आणि पवार साहेबांना नम्रपणानं त्या ठिकाणी त्यांच्यासोबत जायचं नाही असा निर्णय त्यांनी घेतला. आता आमच्या मनामध्ये द्वंद्व सुरू होतं की पवार साहेबांच्या व्हिजनकडं, त्यांच्या तत्वाकडं, त्यांच्या संकट काळातल्या अडचणीकडं बघायचं की आपण गावामध्ये काम करतो, गावामध्ये 5 कोटी रुपयाचा निधी आपण आणला आहे, आमदार साहेबांनी तो विना तक्रार आपल्याला दिला, लोकांमध्ये आपण जातो, ही कामं सगळी करतो. मग आपल्याला जर ते निधी पुढच्या वर्षभरामध्ये आधी गावासाठी मिळाला नाही किंवा आपण गावामध्ये काम करतो आपल्याला ताकद मिळाली नाही आणि आमदार साहेबांनी आपल्याला त्या ठिकाणी कुठंतरी आमच्या गावामध्ये सरपंच एकीकडं, मी एकीकडं अशी परिस्थिती निर्माण झाली. आपण काही राज्याचं राजकारण करणारे लोक नाही आहोत, आपण काही तालुक्यामध्ये राजकारण करणारी माणसं नाही आहोत, आपण गावापर्यंत मर्यादित आहोत. जरी माझ्याकडं जयंत पाटील साहेबांनी प्रदेश सचिव पदाची जबाबदारी दिली होती तरी युवकच्या संघटनेमध्ये कधीतरी बैठका वगैरे व्हायच्या आणि आम्ही काम करायचो. एक चांगला प्लॅटफॉर्म त्यांनी पण दिला होता, असं काही नाही की नाही साहेबांचं. पण आता आमदार साहेबांची मैत्री एका पारड्यामध्ये आणि एका पारड्यामध्ये पवार साहेबांची तत्व.
तुम्ही मैत्रीसाठी त्यांना पवारसाहेबांच्या गटात या असा या आग्रह धरला होता, मग नक्की काय घडलं असं का तुम्ही त्यांच्याबरोबर जाण्याचा निर्णय घेतला?
खूप वेळा, खूप वेळा एकदा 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 तर पहाटे 4 वाजेपर्यंत सरपंच, मी आणि आमदार साहेब आम्ही याच्यावर खूप खलबतं केली, खूप चर्चा केली. खासदारांचं काय परिस्थिती आहे, तुम्ही काय करायला पाहिजे, तालुक्याची काय परिस्थिती राहील, मग पवारसाहेबांचं जे चालू आहे तालुक्यामध्ये धोरण त्याच्यामुळे तुम्हाला काय फटका बसेल, नवीन चेहरे कसे समोर येतील, महाविकास आघाडीची गणितं कशी बदलतील, सगळी चर्चा खूप झाली. उत्तर एकच यायचं की आपल्याला निधी आणायचा, निधी द्यायला कोण मदत करेल आणि दादा आपल्याला निधी देतात, काय करायचं. आता या सगळ्या याच्यावरती, या सगळ्या द्वंद्वावरती मैत्रिणीवरती मला काही वाईटही बोलले नाहीत की तू कशाला गेला किंवा असंही कधी काय झालं नाही. अचानक त्या दिवशी रात्री 11:30 वाजता त्यांचा मला फोन आला की मला तुझ्याशी जरा बोलायचं आहे, आपल्याला काही गोष्टीत निर्णय करायचा आहे, तू कुठे आहे? म्हटलं घरी आहे. म्हटलं घरी येतो मी. म्हटलं नका घरी येऊ, एवढी रात्र तुम्ही कशासाठी घरी येता, मी येतो तुमच्याकडे. म्हटलं तुम्ही कशाला माझ्याकडे येताय? मग सरपंच मला घ्यायला आले, आम्ही दोघंजण त्यांच्याकडे गेलो. त्यांच्याकडे गेलो, त्यांनी सांगितलं की तुझ्याकडं हे सगळं जरी असलं तरी आपल्याला तालुक्याला पुढं न्यायचं आहे, तुझ्या गावाला पुढं न्यायचं आहे. दादाचं सरकार आता राज्यामध्ये आहे, विधानसभेच्या निवडणुका आपल्याला पुढं असतील तेव्हा असतील, मी आमदार असेल नसेल, मी उभा राहील नाही राहील, ते विषय फार फार पुढचा आहे. पण येत्या वर्षभरामध्ये तुला गावासाठी जर निधी काही मिळवायचा असेल, तुला काही हे करायचं असेल तर आपल्याला सगळ्यांनी एकजुटीनं पुढं जावं लागेल. आणि तो माझा मित्र आहे, माझा तुझ्यावर हक्क आहे. आणि तू आत्ताच सांग की आपल्या मैत्रीचं पुढं काय होईल नाही होईल माहीत नाही मला, पण मी त्यांना म्हटलं की मैत्री आणि तत्व ही कशाला एकत्र करताय, तुमच्या मार्गाने तुम्ही जायचं, माझ्या मार्गाने मी जाईल, मला राजकारणात फार मोठं काम करताय असं काही नाही, मला काय कुठं खासदार आमदार व्हायचं आहे. पण म्हटलं असं नाही, आपण एकत्र तू गावामध्ये काम करतोय, सगळे टीम आता एका बाजूला, तू एका बाजूला, मग कसं गणित बसणार तुमचं? सरपंच एका बाजूला, सगळे बाकी सगळे युवक मंडळी सहकारी एका बाजूला आणि तू एका बाजूला गावामध्ये कसं काम करणार ते तुम्ही? हे सगळे प्रश्न खरे होते.
मग अखेरीस ते म्हटलं की आपण दादाकडे जाऊन चर्चा करू, आपण बोलू, त्या माणसाचं काय नेमकं घडलं राजकारणात ते तू ऐक, तुला पटेल. तुम्ही एकाच बाजूने बघताय, पण दादा हा सच्चा माणूस आहे, मी पाहिलेलं आहे, मी अनुभवलं आहे. भाजपबरोबर ह्यांची कशी मिटिंग झाल्या, त्यावेळी साहेबांची भूमिका काय होती, हे सगळं असं काय ते मला सांगत होते. मला त्यात काय जायचं नव्हतं, कारण आपण पवार साहेबांना मानणारे माणसं आहोत, त्यांना आपण त्यांचे विचार आपण जपणारे माणसं आहोत, बहुजनांचा विचार आपण पुढे घेऊन जायचा, आपला त्यांच्याबरोबरचा जो काही विचार आपला पटतो तो पुढे घेऊन जायची आपली भूमिका असते. आता या सगळ्या याच्यामध्ये रात्री 12:30, 1, 2, 3 वाजेपर्यंत आम्ही याच्यावरती हा नाही हा नाही करत चर्चा केली. मला वाटतं त्या 1:30 वाजता दादांना फोन लावला होता आमदार साहेबांनी. रात्री आमदार साहेबांनी फोन लावला, दादांनी फोन उचलला आणि म्हणाले माझा एक जेव्हा भावाचा मित्र आहे, त्याला आपल्याला तुम्हाला भेटायला यायचं आम्हाला, आणि एक चांगला कार्यकर्ता आहे, त्या पवार साहेबांना खूप प्रेम करतो, तो आपल्यावर नव्हता, पण माझ्या मैत्री खातर त्याला मी तुमच्याकडे भेटायला घेऊन येतो, आणू का? दादा म्हटले घेऊन ये सकाळी 9 वाजता, आपण सोबत नाश्ता करूया, घेऊन मी वाट बघतो असं म्हटलं. मी ते मला म्हटलं आपण जाऊ, आमदार साहेब बोलले. मग आम्ही रात्री 4:30ला घरी आलो, आंघोळ केली पहाटे, आम्ही आवरलं, आमदार साहेबांना पुन्हा 6:30ला घेतलं आणि पुण्यामध्ये दादांच्या बंगल्यावर गेलो. गेलो तर दादा तिथं रेडीच होतं एकदम. आले, बोलले ये अतुल, म्हटले बसा, आणि नाश्ता वगैरे करायला आम्ही एकत्र बसलो आणि मला माझी ओळख करून दिली. माझी ओळख तशी त्यांना आधी माहिती होतं, मी खूप हा कार्यकर्ता माझ्याकडे नेहमी येतो आहे, पण असं मी कुठे गेला इथपर्यंत त्यांच्याकडे काही कल्पना नव्हती. मग मला म्हटले पद आणि काय तुला पाहिजे पद वगैरे आपण. मग त्याने मला सगळा इतिवृत्त सांगितलं की मला असं का वागावं लागलं. अर्थात मी फार छोटा कार्यकर्ता आहे, तर त्याने मला खूप मित्रासारखं सांगितलं. आणि मला जे वाटत होतं की दादा हा एक असा म्हणजे मुलाचा कोणा ठेवून न ठेवणारा असा करारी माणूस आणि आपल्याशी नीट बोलतो का नाही, पण इतका मित्रासारखं दादा बोलले. मला थोडंसं अप्रूप वाटलं की ठीक आहे, आपण साहेबांपर्यंत जाऊ, ताईंपर्यंत जाऊ, ते आपल्याला किती याच्यामध्ये हे करतील, पण माझ्या गावासाठी आणि आता काही आमचे जे काही प्रश्न आहेत ते सोडवण्याकरता दादा अर्थमंत्री आहेत, काय करायचं. दादांना मी म्हटलं की दादा मी साहेबांच्या विचारासोबत आहे. अरे म्हटलं आमचा विचार तोच आहे ना, आमच्या विचारात काय वेगळं आहे, आम्ही विचार काय बहुजनाचा विकास सोडला आहे, राष्ट्र विचार सोडला, आम्ही काय सोडलं आहे. पण नाही काही गोष्टी मुद्द्यामध्ये पटलं तर आम्ही बाजूला होऊन सत्तेमध्ये आलोत, लोकांचा फायदाच करतो ना आम्ही, आम्ही सत्तेमध्ये राहून लोकांचे विकास कामच करतो आहे ना. या बऱ्याच गोष्टींचा खल झाला. आणि मग म्हटलं तुम्ही अतुलचा चांगला मित्र असाल तर अतुलला साथ द्या, मैत्री निभावा तुम्ही. राजकारण राजकारण ठिकाणी जाईल, राजकारणामध्ये खूप बदल होत असतात नेहमी, आज असेल उद्या आणि काही वेगळं असेल तर काही सांगता येत नाही. म्हटलं राजकारण राजकारण असतं. मला काही अंशी मनाला असं पडलं की राजकारणी लोक आज एक उद्या एक असतील, उद्या हे एक होतील पवार फॅमिली सगळे, आम्ही मित्र एक होऊ का?
आमदार आणि आमचं जर वैर वैर म्हणण्यापेक्षा किंवा विचार वेगळे झाले तर आमचं जी आत्ता जी बॉन्डिंग आहे ते राहील का? नाही. आणि आपण
मग तुम्ही आमदार साहेबांना शरद पवार गटातही आणू शकत होता तुमच्या मैत्री खातीर, मग तुम्ही अजितदादा गटात गेला म्हणजे ते.
नाही, मी प्रवेशासाठी गेलो असं नव्हतं. आमदार साहेब म्हटले मी मित्र म्हणून फक्त तू ऐक, तुला काय वाटतं ते बघ, निर्णय तुला घ्यायचा आहे. असं म्हटल्यावरती तिथं सगळी चर्चा झाली आणि माझ्या डोळ्यापुढे यायचं की खासदार साहेबांचा आपला संबंध आहे, ठीक आहे, त्यांनी मागच्या काळामध्ये संपर्क आमचा कमी राहिला असेल, आळेगाव निधी कमी दिला असेल, पण त्यांची संसदेतली भाषणं मला आवडायची, अभ्यासूपणा त्यांचं मी कौतुकही करायचो खूप वेळा. आणि त्यांचं फिरणं थोडं कमी होतं, संपर्क कमी होता, पण नंतरच्या काळामध्ये कोविडनंतर काही आंदोलनं वगैरे त्यांनी घेतली, त्याच्यामध्ये आम्ही होतो. आणि सगळ्या सभा पवार साहेबांच्या मी जवळून पाहिल्या. सभा पवार साहेब संघर्ष आम्ही एकदम जवळून पाहत होतो. कोल्हापूर अगदी फार इकडं येवला वगैरे बीड वगैरे सगळ्या सभा आम्ही कव्हर केल्या, खूप स्वतःहून जायचो आम्ही. आता हे सगळं द्वंद्व मनात चालू असताना भावनेवर जाऊन राजकारण करणं आणि वस्तुस्थिती पाहून पुढं जाणं हे दोन प्रश्न मनामध्ये घोळत होते. भावनेच्या लाटेवर स्वार होऊन आपल्याला कुठपर्यंत जाता येईल आणि वास्तव स्वीकारून आपल्या तालुक्याला, आपल्या गावाला, आपल्याला याच्यामध्ये काय करता येईल. भावनेचं पारडं जड आहे का लोकांच्या मनामध्ये किती चिखलफेक या राजकारण झाल्यामुळं किती वाईट वाईट प्रतिक्रिया आहेत हे काही सांगता येत नाही. राजकारणात काय घडतं तो लोक सोयीने विसरतात, असा माझा कयास आहे. तत्वाशी आपण निष्ठित राहायला पाहिजे. आपला कुठला डाग नाही, आपण कधी पक्ष सोडला नाही किंवा काही नाही, हे माझ्या मनात घोळायचं. पण मग आता सरपंच म्हणून माझा मित्र आहे, त्याची माहिती तोडायची का? गावामधले आमचे सगळे सहकारी आमदारांसोबत आहे, त्यांच्या विरोधात जायचं का?
पण यापूर्वी हे मित्र विरोधातच होते ना. आता जर ज्यावेळेस तुम्ही शरदचंद्रजी पवार गटात गेल्यात त्यावेळेला ते विरोधात होते, त्यावेळेला तुम्ही तो निर्णय घेतला का नव्हता?
नाही, तोपर्यंत ती धार नव्हती विरोधाची. पण जसं इलेक्शन यायला लागलं आणि आता ते गावात आमदार साहेबांचं त्या सगळ्यांचं ग्रुपिंग झालं की बाबा, आणि मला वाटायचं की मला एक निग्लेक्ट करतायत किंवा मला त्याच्यामध्ये डावलतायत किंवा जाणवतं आपल्याला की आपल्यामध्ये दुही निर्माण होते आता. मग ती विरोधाची धार एक छुपं कुठं तरी त्याच्यामध्ये आपोआप तयार होते, ते दिसतं आपल्याला की ते त्यांचं एक वेगळं विश्व तयार होऊन जातं आणि आपण वेगळ्या विश्वात राहतो. आणि आपण काय करतो, गावामध्ये आपल्याला जर किंमत नसेल, गावामध्ये आपण या सगळ्या ग्रुपवर नसू, आपण राज्यामध्ये किती गप्पा मारला तर फायदा काय? आपलं गाव आपल्यासोबत पाहिजे किंवा आपले लोक आपल्यासोबत पाहिजे, तर आपल्याला कुठंतरी किंमत असते.
म्हणजे आपलं गाव सोबत राहावं, आपले मित्र सोबत राहावेत म्हणून तुम्ही हा निर्णय घेतला का?
मित्राच आता समजा आमचा अजय नाना आहे किंवा सरपंच प्रथम असेल किंवा आमचे अनेक सहकारी आहेत, आमचा दिनेश सहाणे कोळवाडी सरपंच किंवा संतवाडीचे खूप सारे मित्र आहेत, ते सगळे आम्ही एक जीवन एकत्र आहोत. पक्षामुळं आहोत का ते माहीत नाही, कारण आम्ही अनेक संस्थांमध्ये आता लोकांना निवडणुका झाल्या, आम्ही पक्षांना बघितल्या निवडून देताना त्यांना त्याची ॲबिलिटी बघितली. सोसायटी निवडणूक झाली, आमचे मारुती पाडेकर चेअरमन झाले, क्षमता आहे, त्यांचा पक्ष नाही बघितला कोणता आहे. मग नंतर आम्ही आमदारांच्या विचाराचे किती लोकं इथं आम्ही आहोत, एवढे समजा 10 लोकं आहोत आणि आमच्यामध्ये 9 एका बाजूला आणि मी एका बाजूला आहे, कसं काम करायचं गावात?
किंवा आमदारांकडे का आणि खासदारांची पण एवढी ताकद मिळत होती आम्हाला की बाबा हा निधी घ्या सर तुम्हाला, नाही देऊ आमदारांनी. अर्थात त्यांचा काय दोष नाही याच्यामध्ये, निधी त्याला त्यांच्याकडेच त्यांचं काही म्हणजे विरोधक खासदार असल्यामुळे अडचण व्हायची. आता ह्या सगळ्या द्वंद्व लोक मला आज खूप नाव ठेवतात की मी साहेबांना सोडलं किंवा साहेबांबरोबर मी सोडलं नाही साहेबांना, असं काही नाही आहे. साहेबांशी मी कुठलाही माझं काही वाद नाही. माझं काही सतीशदादांशी खटकलं म्हणून मी गेलो, अमोल कोल्हेशी खटकलं म्हणून गेलो, कोणाशी असं अजिबात नाही. एकच गोष्ट आडवी आली ती म्हणजे आमदार साहेबांशी आमची निरपेक्ष मैत्री. मी आमदारांकडे व्यक्तिगत स्वरूपाचं काही आयुष्यात काही मागलं नाही. माझ्या घरामध्ये सबंध लोक पवार साहेबांना मानणार आहेत. माझं वडील, आई हे सगळे सगळे पवार साहेबांना जीवा म्हणजे त्यांचं खूप प्रेम आहे सगळ्या कुटुंबात.
नाही, तुमची निखळ मैत्री आहे. निखळ मैत्रीत तुम्ही त्यांना पवार गटात आणू शकले नाही. ज्या पवार गटामुळे त्यांची राज्यात ओळख झाली बेनके फॅमिलीची, ते आणू शकले नाहीत, पण तुम्ही अजितदादा का तुम्हाला घेऊ शकलेत, याबाबत तुम्ही नक्की काय सांगा?
नाही, काय झालं, त्यांना मी स्वतः जयंत पाटील साहेबांशी आम्ही संपर्क करून त्यांनी यावं म्हणून आम्ही खूप प्रयत्न केले आमदारांनी. पण आमदार साहेबांकडे ज्यावेळी एवढे मोठे प्रकल्पाला निधी येतो आहे, एका एका अधिवेशनाला 10-10 कोटी रुपये मिळत आहेत, प्रॅक्टिकली त्याचे प्रमाण बाहेर पडत आहेत आणि लोकांची कामं होत आहेत. शेवटी लोक आज काय सांगतात लोकसभेच्या निवडणुकीमध्ये, खासदार कोल्हे आमच्याकडे आले नाही, आम्हाला निधी दिला नाही. हे ऐकतोय आपण. याउलट शिवाजी आढळराव आले, आम्हाला निधी दिला, कारण ते एकनाथ शिंदे साहेबांसोबत पक्षात होते, निधी आणत होते. आता समजा खासदार साहेबांनी असे जर काही पैसे आणले असते तर लोक आज कुठल्या पक्षात त्यांना फार बघितलं नसतं. विकास काम करा माणूस म्हणून निवडलं.
पण यापूर्वी विकास निधी दिलेत ना खासदारांनी, का नाही दिले? तुम्ही तर बरेच इथं भूमिपूजन उद्घाटनं केलेले आहात खासदार निधीतले, आमदार निधीतले.
मी खासदारांनी निधी दिला नाही हे माझा आक्षेप नाही आहे. तुलनात्मक पद्धतीने लोक बोलत आहेत असं. उलट महाविकास आघाडीच्या सरकारमध्ये खासदार साहेबांनी पुणा नाशिक रेल्वे संदर्भात अनेक बैठका केल्या. खासदार साहेबांनी जे वन्यजीव औषधी केंद्र जे आहेत त्याच्याकडं त्यांनी खूप मोठं लक्ष दिलं. त्यांनी इंद्रायणी मेडिसिटी प्रकल्प आणला. एलिव्हेटेड कॉरिडॉर जो आहे रस्ता शिक्रापूर चाकणचा असेल किंवा मोशी याचा, त्यासाठी त्यांनी गडकरी साहेब पाठपुरावा केला. विजनर असणारा माणूस आहे, विजन आहे त्यांच्याकडे, वादच नाही. पण पब्लिक टच जो आहे, जो अप्रोच आहे तो थोडासा त्यांचा काहीतरी कमी पडला, असे लोकांची ओरड आहे. माझी काही तक्रार नाही, म्हणजे माझं त्यांच्याविषयी काही कधी म्हणजे ह्याचा हे विषय नाही. हां ठीक आहे, मागच्या काळामध्ये ते संपर्क आमचा कधी कमी व्हायचा किंवा आळ्याला काही त्यांनी असं मला विचारलं नाही की बा तुम्हाला काय निधी पाहिजे. अर्थात त्यांच्याकडे फंडिंगच नव्हतं त्यावेळेला, म्हणजे इंडिव्हिज्युअल देऊ शकतात. ठीक आहे, या सगळ्या पार्श्वभूमीवर मी काही कोणाशी वाद करून गेलो असं नाही. रात्री एका रात्रीमध्ये रात्रभर घडलेला हा प्रसंग आहे आमचा. सकाळी गेल्यानंतर दादांनी आम्हाला आतमध्ये सगळं विचारलं, म्हटलं तुला कुठल्या पदावर जायचं? म्हटलं मला पद काही नको आहे कुठलं, तुमचं काहीच नको, मी आमदारांसाठी मैत्रीसाठी इकडे आलो आहे दादा. बाकी तुमच्या राजकारणावर मला काही म्हणायचं पण नाही आणि त्याच्यावर मला टीकाही करायची नाही. माझी तत्व पवार साहेब, हे मी दादांना स्पष्ट म्हटलं तिथं. ते म्हणे ठीक आहे, अतुलच्या पाठीमागं राहा, पण का ताकद म्हणून आम्ही त्यांच्या मागे उभे आहोत, असं म्हणून त्यांनी मग तिथं सगळं ते बोलले, दादाही बोलले मग कॅमेरासमोर की विजयराव आमचे मी आले पक्षामध्ये किंवा त्यांना काही ताकद आम्ही देऊ वगैरे सगळं बोलले. पण मनामध्ये ती सल तशी पवारसाहेबांबरोबर आपण पवारसाहेबांच्या विचाराला मानणाराच माणूस आहे. शेवटी आपण काही पवारसाहेबांना सोडलं असं नाही आहे, पण आमदारांबरोबर गेलो हे मात्र खरं आहे. पवारसाहेबांना सोडलं आणि दादाबरोबर गेलो हे कोणी वर्गीकरण करू नये. मी पवारसाहेबांना सोडलं नाही आणि दादांच्या मांडीवर बसलो असं म्हणायचं नाही. मी आमदारांच्या मांडीवर बसलो. आता जे मला काही म्हणायचं, मला जे काय बरं वाईट करायचं आहे ते आमदारांच्या हातामध्ये आहे. आमदार म्हटले तू राजकारणाच्या बाहेर जा, तू काही त्याचा भाग घेऊ नको. आता मैत्री आहे ना, पण त्यांना माझी काळजी आहे ना काहीतरी, की माझं टॅलेंट असेल किंवा माझा काही उपयोग असेल तर माझा बेनिफिट लोकांच्यासाठी व्हायचा असेल तर मी काय करावं हे सुचवायचं त्यांना अधिकार आहे. आणि ते आमदार म्हणून पदावर आम्ही 5 वर्ष 4 वर्ष खूप चांगला एकत्र मैत्री म्हणून राहिली. त्यांना आमदार होण्यामध्ये आम्हाला चांगला वाटा उचलता आला किंवा एक प्रयत्न करता आला. एक काय म्हणतो खारीचा वाटा म्हणून आम्ही पण प्रयत्नासाठी केले थोडेफार. आणि आता ठीक आहे, आमची मैत्री थोडीशी इतकी घनिष्ठ आहे ती आड आली सगळ्या तत्वांच्या म्हणा किंवा सगळ्या भूमिकेच्या म्हणा. त्यामुळं मी एक वाक्य लिहिलं की मैत्रीपुढं मी हरलो. आणि मला कुठे आता पवारसाहेबांच्या विरोधामध्ये बोलायचं आहे आणि दादांचं काहीतरी चांगलं म्हणून जायचं आहे, नाही. मला पवार फॅमिलीचं राजकारण, राष्ट्रवादी पक्षातलं आंतर राजकारणाकडं काही बघायचं नाही. मला आमदारांसोबत राहायचं आहे, ही भूमिका मी स्वीकारली आणि ती भूमिका घेऊन आपल्याला पुढं जायचं आहे. माझं कुठलंही ॲम्बिशन राजकारणामध्ये काही निवडणूक लढवायचं आणि आमदार खासदार असं नाही आहे. किंवा आपण त्या मर्यादा आपल्याला ओळखता आल्या पाहिजेत. आपण वकील म्हणून प्रॅक्टिस करतो, आपलं काम प्रामाणिकपणे करावं आणि आमदारांची मैत्री जपावी. फार मोठ्या अपेक्षा ठेवून जगून आपण जर पुढे जायचा प्रयत्न केला तर आपल्याकडं त्या सगळ्या क्षमता, ॲबिलिटीज असणं आणि रिस्क घेण्याची आपली तयारी असेल तर आपण त्या मोठ्या सगळ्या गोष्टींशी संघर्ष केला पाहिजे. आणि नाही तर आपण एका गोष्टी विश्वास ठेवून पुढे गेलो पाहिजे किंवा एकाच गोष्टी ठाम राहिलं पाहिजे. मला आमदारांच्या मैत्रीबरोबर ठाम राहायचं आहे आणि त्याचे मला अशी खात्री आहे की ते माझ्याबरोबर मित्र म्हणून 100% मला ते न्याय देतील म्हणा किंवा मैत्री निभावतील म्हणा, ही माझ्या मनामध्ये दृढ विश्वास आहे. आणि ह्याच एकामुळं मी फक्त दादा आमदार साहेबांचं ऐकलं आहे. मी पवार साहेबांच्या विरोधामध्ये कधी माझी जी भूमिका आहे ती कधी अशी नाहीच आहे पवार साहेबांच्या विरोधाची, त्यामुळे तो प्रश्नच येत नाही. त्यामुळे अण्णा ठीक आहे, तुम्हाला प्रश्न पडला की बाबा असं अचानक ऐकायला मिळालं, अचानक आम्ही फोटो बघितले, तुम्ही दादांकडे गेले वगैरे सगळं झालं, ठीक आहे. गावासाठी म्हणून मला जे काय करायचं ते मी आमदार साहेबांच्या माध्यमातून दादांकडे जाईल, सत्तेमध्ये असणारे अनेक लोक त्यांच्याकडे जाईल, निधी आणील, आमचे अनेक प्रश्न प्रलंबित ते मार्गी लावेल. शेवटी आपला कार्यकाळ पदावरचा किती आहे, थोडा आहे, त्याच्यामध्ये आपलं अधिक काय काम करता येईल की ज्याचं समाधान आपल्या मनामध्ये कायमस्वरूपी राहील, हा विचार आपण थोडासा करतो. आणि मला वाटतं योग्य अयोग्य आज मला काहीच समजत नाही, पण मैत्रीपुढं मी सगळं हरलो आहे ह्या एका वाक्यात सगळं आलं.
विजय कुऱ्हाडे सरांनी सांगितलं का मैत्रीपुढं मी हारलो, यांनी यांचा दोस्ताना जाग्यावर ठेवला. हे काही दिवस शरदचंद्रजी पवार गटाबरोबर राहिले, त्यानंतर त्यांनी अजितदादा गटाबरोबर गेले असं म्हणता येणार नाही. हे फक्त बेनके आणि कुऱ्हाडे हा जो दोस्ताना आहे, ये दोस्ती हम नहीं तोडेंगे हा जपला, हेच यांना सांगायचं होतं. नक्की काय घडलं काय बिघडलं हे आपण सगळं जाणलं, आपण सगळं समजून घेतलं आहे. त्यांनी सांगितलं हे कितपत सत्य कितपत असत्य असं न मानता ते जे काय सांगितलं त्यांनी ते मांडले, त्यातून तुम्ही जाणकार आहात, तुम्ही सगळं जे ते मांडले त्यांनी ते तुम्ही जाणून घेतलेलं आहे. या पलीकडं आपल्याला काही सांगायचं नव्हतं. त्यांच्याकडून आपल्याला त्यांच्या भावना कळल्यात. या त्यांनी घेतलेला निर्णय त्यांनी योग्य अयोग्य ना त्यांचा निर्णय शरदचंद्रजी पवारांच्या विरोधात आहे ना अजितदादांच्या बाजूने आहे. त्यांचा जो निर्णय आहे तो फक्त मैत्री जपण्यासाठी घेतलेला निर्णय होता, हेच त्यांना सांगायचं होतं. Suresh Bhujbal, AB news network, Alephata.